नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं लोकल न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील शाळेत झालेल्या बालिकेवरील लैंगिक अत्याचाराच्या विरोधात आज महाविकास आघाडीने राज्यभर निषेध आंदोलन करीत आपला रोष प्रकट केला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, पण मुंबई उच्च न्यायालयाने बंद करता येणार नाही असं स्पष्ट केल्याने महाविकास आघाडीने ठिकठिकाणी तोंडावर काळ्या फिती बांधून मूक आंदोलन केलं. क्रांती चौकात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला.
नाही, 3 वर्षापूर्वी इकडे काय लोक नसायचे. सरकारी लोकांना काय लोक इकडे लोक वाढले लोक काय लोक माझं. तो IPL लोक मत ना गुलाब सोडा 5 उभा आपल्याकडे लोक
नाही नाही, 24 तास.
कृष्णा करोड विशाल करोड.
पट्टी बांधून आधीच आपल्या काम निघत नाही. रात्री यायला पाहिजे सरळ काम.
नाही, आधी बंद केलं मी.
कधी?
महिना.
बर.
मला ते नाही नाही नाही.
महिना ना? कंपल.
नाही, हा, मला ते इन्फेक्शन झालं डोळ्यांना. मला थोडंसं म्हणजे मूर्ती बिर्तीच्या मूर्ती ते थोडंसं दारू झालं, म्हणून मग ते बंद करायला 2-5 वर्ष नजर करतात. ट्रीटमेंट झाली डॉक्टर हजारीकडे माझी. हा. आता ओके.
इसको बांधो बड़ा. बांधो. बांधो.
ते माईक कुठे किरणचा? माझ्यासोबत राहतो.
बदलापूरच्या घटनेच्या विरोधात विरोधकांच्या बरोबरच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनीही क्रांती चौकात आंदोलन केलं. बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी शिक्षा द्या अशी मागणी भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी केली. पण सरकार आपलंच आहे तेव्हा मागणी नव्हे तर प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे, हेच बहुतेक भाजप कार्यकर्ते यावेळी विसरले. यावेळी अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याची शपथही घेण्यात आली. यावेळी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
निष्ठेने पालन करेन. माझे कुटुंबीय आणि माझा परिवार, माझा समाज यामध्ये जाणीव जागृतीसाठी मी अखंड प्रयत्न करेन. माझ्या प्रयत्नांचा भाग म्हणून मी स्वतःमध्ये बदल करण्यास सुरुवात करेन. माझ्या कुटुंबातील वयाने ज्येष्ठ कनिष्ठ स्त्रियांचा सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर करणे ही माझी जबाबदारी असेल. समाजातील प्रत्येक ज्येष्ठ स्त्रीचा सन्मान, प्रतिष्ठा करणे हे माझे परम कर्तव्य राहील. त्यांचे शिक्षण आणि त्यांचे कल्याण, सुरक्षिततेसाठी मी प्राणपणाने कार्य करेल.
भाजपा मैदान में, भाजपा मैदान में,
महिलांचे सन्मान में.
भाजपा मैदान में. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भाजपा मैदान में, भाजपा मैदान में.
क्रांती चौकात एकाच वेळी परस्पर विरोधी पक्षांचे आंदोलन होत असल्याने पोलिसांवर आज प्रचंड तणाव होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पश्चिमेकडे महाविकास आघाडीचे तर पूर्वेकडे भाजपचे आंदोलन सुरू होते. याआधी एकदा दोन्हीकडील कार्यकर्ते समोरासमोर आल्याने मोठा वाद होण्याची शक्यता वाढली होती. आज असे काही होणार नाही याची पोलीस प्रशासनाने आधीच दखल घेतली होती आणि दोन्ही बाजूंनी पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावला होता. त्यामुळे दोन्हीकडचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर येऊ शकले नाही. सुमारे 1.5-2 तासांच्या आंदोलनानंतर शांततेत कार्यकर्ते आपापल्या मार्गाने निघून गेले. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामुळे दोन्ही आंदोलने शांततेत पार पडली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि पक्ष प्रवक्ते संजय शिरसाट यांनी काही दिवसांपूर्वी कायद्याच्या संबंधाने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा निषेध करीत ऑल इंडिया पॅन्थर संघटनेच्या वतीनं आमदार शिरसाट यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. संवैधानिक पदावर असलेले आमदार शिरसाट हे विधानसभेत कायद्याला अनुसरून शपथ घेतात, पण इकडे मात्र कायद्याला उडवून लावण्याची भाषा करतात. याची विधानसभा अध्यक्षांनी दखल घेऊन त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणीही पॅन्थर्स संघटनेने केली आहे.
कायदा उडवून लावण्याची भाषा करणाऱ्या संजय शिरसाट होश, कायदा उडवून लावण्याची भाषा करणाऱ्या संजय शिरसाट होश, राज्य सरकार होश, देवेंद्र फडणवीस होश, मुख्यमंत्री होश, कायदा विरोधी भाष्य करणाऱ्या संजय शिरसाट होश, कायदा विरोधी भाष्य करणाऱ्या संजय शिरसाट होश, कायदा विरोधी भाष्य करणाऱ्या संजय शिरसाट होश. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
कायदा उडून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट हे एक संविधानिक पदावरती बसलेले आहे आणि त्यांनी कायदा उडवून लावण्याची भाषा करणे हे निषेधार्ह आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले 4 लेकरं गमावून संविधान दिले आणि त्याचा यांना विसर पडलेला आहे. समाज कदापि माफ करणार नाही, याचा हिसका आम्ही त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की देऊ. केंद्रात आणि राज्यात सरकार त्यांची आहे, गृहमंत्री त्यांचे आहे, त्यावर काही बोलत नाही. त्याची भाषा करा, आम्ही समर्थन करतो. पण ज्या भाजप पदाधिकाऱ्याची जी शाळा आहे त्याला कधी ठेचता? औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता, औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता, तेथे गेले का त्या चिमुरडीला भेटायला? उंटावर बसून शेळी हाकता, हजारो दलित अत्याचार झाले, कधी भेटले का त्यांना? आम्ही काही सहन करू, परंतु बाबासाहेबाच्या कायदा उडवण्याची भाषा करणाऱ्याचा कदापि ऑल इंडिया पॅन्थर सेना सहन करणार नाही. आम्ही शांत बसणार नाही. या आमदाराने तात्काळ माफी मागावी. असंच 2014 मध्ये मला समाजाची गरज नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अरे का रे बाबा, बाबासाहेबाच्या समाजाचे ना तुम्ही, आम्ही तुमचा आदर सन्मान करत होतो, पण आता त्यांना दलित वस्तीमध्ये आम्ही घुसू देणार नाही, त्यांचा निषेध करू. येणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या काळामध्ये मोर्चा काढून संजय शिरसाट यांच्या आजीवन निवडणुकीस बंदी घालावी आणि विधानसभा अध्यक्ष यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि आमदार ज्यावेळेस होता त्यावेळेस तुम्ही काय शपथ घेता याची त्यांना जाणीव करून द्यावी आणि त्याची आमदारकी ही तात्काळ रद्द करावी. जय भीम.
श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम पैठण रोड इथं श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम 26 ऑगस्ट रोजी सकाळपासून सुरू होणार आहे. दिवसभर विविध कार्यक्रम होतील आणि रात्री 12 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरती होईल, अशी माहिती मंदिराचे महंत कवीश्वर कुलभूषण आचार्य महंत श्री नागराज बाबाजी यांनी दिली. महानुभाव आश्रमात 2 दिवस जन्माष्टमीच्या कार्यक्रमात विविध कलाविष्कार प्रस्तुत होणार असल्याचंही ते म्हणाले.
सर्व पक्षीय सर्वधर्मीय म्हटलं तसं कुठल्या प्रकारचं इथं राजकारण नसतं. माझी स्वतःची पॉलिटिकल आणि सोशल कारकीर्द इथं सुरू झालेली ती सुद्धा या संस्थेचा एक घटक आहे. आणि प्रत्येक वर्षी या श्रीकृष्ण जन्मोत्सव असेल, 31 डिसेंबर 30 31 डिसेंबरला त्याचा वर्धापन दिन असेल, असं वर्षातनं दोनदा त्या ठिकाणी मोठे कार्यक्रम, बाकी वर्षभर कार्यक्रम सुरू असतात. आणि परमपूज्य आमच्या आत्याबाई नागराज बाबा यांची पदवी आहे आणि आता त्या गादीवर परमपूज्य आत्याबाई सुभद्राबाई सपाटे या विराजमान आहेत. त्यांचं थोडंसं पावसामुळे तब्येतीचं कारण आहे, त्याच्यामुळे त्या येऊ शकत नाही, परंतु त्यांच्या सुद्धा मार्गदर्शनाखाली सगळे भाऊंच्या, बाबांच्या, आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली हा 2 दिवसीय उत्सव साजरा होत असतो. आपण प्रत्येक वर्षी प्रसिद्धी भेटत असतात आणि मला वाटतं या वर्षी सुद्धा आपल्या माध्यमातून जसं आजपर्यंत आपण आशीर्वाद दिले व्यक्तीच्या रूपाने कॅमेऱ्याच्या माध्यमातून, तसंच आपलं सहकार्य आणि आशीर्वाद आमच्यावर असू द्या ही सुद्धा विनंती करतो. आणि मी सुदर्शन महाराज सपाटे यांना विनंती करतो की आपण आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करा. आदरणीय सुदर्शन महाराज.
बसून बोलू का? सर्वांना जय श्रीकृष्ण. गेल्या 50 वर्षापासून सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असलेलं हे आपलं भगवान श्रीकृष्णांचं मंदिर आपल्या सर्वांना सर्वश्रुतच आहे. कैवल्यवासी महंत श्री नागराज बाबा यांनी या मंदिराची स्थापना केली आणि समाजातल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये एक खूप मोठा मोलाचं कार्य या आपल्या मंदिराने केलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण 2 दिवसाचा हा जन्मोत्सव आयोजित केलेला आहे. बंधूंनो, या जन्मोत्सवाच्या निमित्ताने समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना इथे बोलवून भगवान श्रीकृष्ण चरणी समर्पित होण्याचं अहोभाग्य सर्वांच्या वाट्याला येणार आहे. 26 तारखेला सकाळपासून हा उत्सव चालू होणार आहे. आपल्या संभाजीनगर शहराचे जिल्हाधिकारी स्वामीजी यांची आमची आत्ता 4 दिवसापूर्वी भेट झाली. महापौर साहेबांच्या माध्यमातून आम्ही तिथे पोहोचलो होतो, कारण की यावर्षीपासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन हा शासन स्तरावर मानण्यात येणार आहे. तसा GR शासनाने काढलेला असल्यामुळे त्याची अंमलबजावणी आपण करावी यासाठी आणि शासनाने पहिल्यांदाच ईश्वर अवताराचा फोटो प्रकाशित केलेला आहे, जो मानव संप्रदायाने काल्पनिक सर्वज्ञ चक्रधर स्वामींचा एक प्रतिकात्मक फोटो म्हणून शासनाला दिला होता, तो शासनाने छापलेला आहे बंधू. आणि तो छापलेला फोटो प्रत्येक शासनाच्या कार्यालयामध्ये लागावा यासाठी म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला भाऊंच्या मदतीने गेलो होतो आणि जिल्हाधिकारी साहेबांनी ते मान्य केलं आणि सर्वीकडे आम्ही तसे GRची अंमलबजावणी करू असं आम्हाला आश्वासन दिलं. परंतु तिथे बोलत असताना साहेब म्हणले अजून काय उपक्रम वगैरे चालतात. आम्ही चर्चा झाल्यावर सांगितलं साहेबांना की आता 26 तारखेला कृष्ण जन्म महोत्सव होणार आहे, तर आपण त्याला जरूर यावं. साहेबांच्या विनंतीला त्यांनी तात्काळ होकार दिला की मी 7 वाजता जरूर येईल, कारण की संध्याकाळी माझ्या इथे सुद्धा मी हा अवसर करत असतो आणि जन्मोत्सव माझ्या घरामध्ये सुद्धा मी मानतो. परंतु 7 वाजता मी मंदिरा
आयोजन करण्यात आलेलं
काय माहिती?
भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींच्या अवतार दिनाच्या निमित्ताने, जन्माष्टमीच्या निमित्ताने यावर्षी श्रीकृष्ण मंदिर पैठण रोड संभाजीनगर येथे 2 दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. विभिन्न त्याच्यामध्ये उपक्रम आहेत, जसे की जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते संपूर्ण महाआरती होणार आहे. त्या पहिली आरती महाआरती असणार आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सर्व राजकीय पक्षांच्या मुख्य जे कार्यकर्ते आहेत, मुख्य सदस्य मंडळ, त्यांच्या उपस्थितीमध्ये महाआरती रात्री 12 वाजता होणार आहे. त्यापूर्व संध्येला भजन संध्येचाही बन्सवाल ग्रुपच्या वतीने कार्यक्रम प्रतिवर्षी होत असतो, तो कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर भरतनाट्यम हा जो काही नृत्य प्रकार आहे, या नृत्य प्रकाराच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत आणि श्रीकृष्ण चक्रवर्तींना एक काय म्हणतात त्याला, त्यांचं welcome आपण करणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीकृष्ण चक्रवर्तींची रथयात्रा इथे निघणार आहे, पालखीमध्ये यात्रा. आपली रथयात्रा ही परंपरा साऊथ इंडियन लोकांची आहे, परंतु आपली जी महाराष्ट्राची परंपरा आहे पालखी परंपरा आहे. तुम्ही बघा सर्वच धर्मामध्ये इकडे पालखी निघत असते है ना. तर पालखी परंपरेचं एक पायी म्हणून आपण महानुभाव संप्रदायाच्या वतीने श्रीकृष्णांची पालखी या साई वृंदावन कॉलनीमधून मंदिरापर्यंत आपण काढत असतो सकाळी. दुपारच्या कार्यक्रमामध्ये दहीहंडीचा प्रोग्राम होणार आहे आणि संध्याकाळी पुन्हा एकदा भजन संध्येचा कार्यक्रम होणार आहे. या दोन्ही दिवसामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी अभिषेकाची सोय केलेली आहे. पंचामृताने अभिषेक. पंचामृताचं महत्व हिंदू धर्म संस्कृतीमध्ये भरपूर महत्वाचं असल्यामुळे या वर्षीपासून संस्थेने डिसिजन घेतलं की आलेल्या प्रत्येक भाविक भक्ताच्या हाताने त्यांना जर अभिषेक करायचा असेल तशी व्यवस्था आपण स्वतंत्ररित्या तिथे केलेली आहे. तर हा या वर्षीचं हे मुख्य आकर्षण असणार आहे की भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींना अभिषेक करण्याचं संधी प्रत्येक आलेल्या भक्ताला इथे देण्यात येत आहे.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अनेक ठिकाणी रस्ते नसल्याने त्याचबरोबर रस्त्यात खड्डे असल्याने वाहन चालकांची खूपच गैरसोय होत आहे. मात्र महानगरपालिकेचे अधिकारी किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याचे याकडे अजिबात लक्ष नाही. मनपा आयुक्त लोकांना टॅक्स भरण्यासाठी विविध प्रकारे धाक दाखवतात, पण सुविधा मात्र तितक्या पुरवल्या जात नसल्याचा आरोप काही नागरिकांनी केला आहे.
आता अशा प्रकारे आपण बघू शकतात की आता या ठिकाणी असे खड्डे इथं पडलेले आहेत. दादा, काय झालं नेमकं आता?
त्यांनी इथं गड्डा फार खोल आहे, तर गाडी काली झाली होती, पडायला आलो होतो आम्ही.
आपल्या सोबत कोण होतं?
माझ्यासोबत कोणीच नव्हतं, मी एकटा होतो. हे काका आले तेवढेच पळत.
कोणते काका?
हे काका.
काका, आपलं नाव काय?
माझं नाव कुलकर्णी.
नेमकं काय होतं?
नेमकं त्यांनी गाडी थोडी त्या याच्यावरून सरकली होती, ती पळायला आली होती, म्हणून मग त्यांनी आवाज दिला, मी त्यांना त्यांची गाडी धरली.
तर हा गड्डा जो आहे तो आता किती किती वर्ष झाले का दिवस झाले?
हे कमीत कमी 6 महिन्यापासून आहे असं, 6 महिन्यापासून आहे.
मी इकडून साई मंदिराकडून आलो होतो एन 11मधून. तर येताना इथं हे गड्डा अचानक ब्रेक दाबला तर ते गाडी खाली झाली होती.
आणि आपण याच्या पहिले आता तक्रार दिली का?
नाही नाही.
नाही, मला आता काही माहीत नाही, पण काका होते इथं, काकाला माहिती आहे.
आपण काय करता?
माझा कॅटरिंगचा व्यवसाय आहे.
याबरोबरच आजचे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.